24 हर पल आपके संजय नगर विकास सार्वजनिक बांधकाम विधी व न्याय सार्वजनिक न्याय व विशेष सहाय्य विभाग आणि मागास बहुजन कल्याण विभाग यावर मागण्यावर चर्चा करण्यासाठी माझे विचार मांडण्यासाठी मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी दोनच विभागाबद्दल या ठिकाणी चर्चा था। करणारे अध्यक्ष महोदय नगर नगरविकास विभागाच्या अंतर्गत काही विषय जे आहेत जे ठाणे महापालिकेच्या संबंधामध्ये आहे हे एक ठाणे महापालिकेच्या माध्यमातून काँग्रेस दर्शन सागर डेव्हलपर्स यांच्यावर दोन हजार बावीस साली अध्यक्ष महोदय गुन्हा दाखल झाला होता अध्यक्ष महोदय मी हे उदाहरण एवढ्यासाठी देतोय की या ठिकाणी या लूट की छूट जरी झाली तरी देखील कुठल्याही प्रकारची कोणावरी काही शिक्षा होत नाही आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची लूट की छूट याचं एक मी फक्त उदाहरण देतोय अशी माझ्याकडे तीस उदाहरणं आहेत की ज्याच्यामध्ये जे पैसे आले महापालिकेकडनं महापालिकेकडे मग ते विकास खात्याचे असतील निरन्यालय विभागाकडनं असतील स्मार्ट सिटीच्या अंतर्गत असतील या पैशाचा गैरव्यवहार झालेला आहे अनियमितता झालेली आहे याच्या पैशाचे खर्च जो आहे तो असाच दाखवला आहे आणि पैशाची बिलं जी आहेत ती काढून घेण्यात आलेली आहेत अशी अनेक उदाहरणं जी आहेत ही या महानगरपालिकेमध्ये झालेली आहे पण कोणावरही काही कारवाई झालेली नाही करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करोडो रुपयाचा अपहार या महापालिकेत आहे अध्यक्ष महोदय आणि ज्याच्या संबंधामध्ये मी माननीय मुख्यमंत्र्यांना देखील पत्र दिलेलं आहे की याची कसून चौकशी झाली पाहिजे उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे मला आठवत आहे की वीस वर्षापूर्वी सर्ववीर आनंद दिघे साहेबांनी चौकशी लावली होती चौकशीची मागणी केली होती आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी देखील ती चौकशी मान्य करून नंदलाल समिती नेमली होती अध्यक्ष महोदय आणि त्याच्यामुळे माझी ही मागणी आहे की या निमित्ताने हा जो काही सात आठशे कोटी रुपये आले चांगल्या कामाकरता आले असतील पण त्याच्याकरता वापरले गेले का त्याचा प्रत्यक्ष कशा प्रकारचा लेखाजोखा का झाला काम न दाखवता बिलं काढली गेली का अशा प्रकारच्या अनेक उदाहरणं ही मी सादर करणार आहे परंतु याची उच्चस्तरीय चौकशी होणार की नाही हे आपण निश्चितपणे आपल्या उत्तरामध्ये सांगावं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय दर्शन सागर डेव्हलपर्स आणि त्यांचे भागीदार त्यांचे वास्तूविशारधार या विकासकांनी फसवणूक झालेली आहे महापालिकेने या संबंधामध्ये वीस मार्च दोन हजार बावीस साली गुन्हा देखील दाखल केलेला आहे कासार वडोली पोलीस स्टेशनमध्ये अध्यक्ष महोदय की याच्यामध्ये चा ज्या चार हजार स्क्वेअर मीटरच्या वर जी बांधकामं झाली असतील त्याच्यामधले वीस टक्के जे आहे या सदनिका ज्या आहेत त्या तुम्ही बांधाव्यात आणि त्या म्हाडाला हस्तांतरित केल्या कराव्यात परंतु त्या केल्या गेल्या नाहीत महापालिकेने या विकासकावर गुन्हा दाखल केला अध्यक्ष महोदय पण त्याला अटक झालेले आजपर्यंत गेली तीन वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आणि या एकवीस सदनिका एकतीस सदनिकापैकी या परस्पर विकल्या गेल्या ना महापालिकेला त्याची खंत ना म्हाडाने देखील विचारलं नाही की बाबा आमच्याकडे ज्या सदनिका द्यायला पाहिजे होत्या त्या अजून तुम्ही दिल्या कशा नाहीत आणि त्याच्यामुळे अध्यक्ष मोदय माझी या निमित्ताने बागडी आहे की याच्या संबंधीमध्ये कठोर चौकशी झाली पाहिजे उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे हे प्रकरण जे आहे ते कोर्टामध्ये देखील अनेक लोकांनी दाखल केलेलं आहे आणि त्याच्यामुळे महापालिका आणि म्हाडा ही या प्रकरणामध्ये चौकशी का करत नाहीये अध्यक्ष महोदय ठाणे महापालिकेच्या माध्यमातून कामगारांचे देखील अनेक प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय आणि त्याच्यासंबंधी मी देखील संबंधित अधिकाऱ्यांच्याबरोबर बरोबर मिटिंग देखील केली होती अध्यक्ष महोदय कोविडच्या संबंधामध्ये कोविडमध्ये काम तिथल्या कामगारांना कोविडच्या काळामध्ये ज्यांनी काम केलं कर्मचाऱ्यांनी त्यांना कोविड भत्ता देण्याचं मान्य केलं होतं पण आजही कोविड भत्ता दिला गेलेल्या अध्यक्ष होते आणि त्याच्यामुळे तो कोविड भत्ता देखील दिला पाहिजे ठाणे महानगरपालिकेतील शासनाने अतिशय एक उत्तम काम केलं की वारसा हक्काने सफाई कामगारांना त्या ठिकाणी वारसा हक्क दिला जो घाडीत काम करतो त्या प्रत्येकाला हा वारसा हक्क दिला त्याच्याबद्दल मी शासनाचं देखील अभिनंदन करेन आणि शासनाने देखील कोर्टामध्ये हा मुद्दा जो आहे तो त्या ठिकाणी मांडल्यामुळे कोर्टाने देखील मान्य केलं आणि जो जो गाडीत काम करतो त्या सफाई कामगाराला वारसा हक्क मिळाला माझी या निमित्ताने मागणी आहे की संबंध महाराष्ट्रामधल्या पन्नास हजार कामगारांना याचा लाभ झाला मीच त्याचा फॉलोअप करत होतो मीच त्याचा पाठपुरावा करत होतो सफाई कामगारांचा परंतु प्रत्यक्षामध्ये त्या त्या नगरपालिकेमध्ये आणि महानगरपालिकेमध्ये अजूनही अडवणूक होते वारसा हक्काने दिल्या गेले द्यायला ज्या कामगारांना वारसा मिळाला पाहिजे तो अजून मिळत नाहीये आणि तो देखील एक टाइम बाउंड कार्यक्रमामध्ये त्यांना त्या ते वारसा हक्काने त्या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे अध्यक्ष महोदय ही माझी मागणी आहे त्याच्याच बरोबर फायलेरिया विभागामध्ये देखील जे काम करतात ते देखील सफाई कामगार आहेत अध्यक्ष महोदय आणि म्हणून माझी विनंती आहे की यांना देखील जर वारसा हक्क लागू करता आला तर तो अवश्य लागू केला गेला पाहिजे अध्यक्ष महोदय या दोन्ही कामामध्ये फारसा काही फरक नाही अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अनेक महापालिकेमध्ये जे आस्थापनेवर काम करणारे अधिकारी आहेत यांच्याबद्दल तर माझ्याकडे तक्रार आहे जवळजवळ चारशे कामगारांनी सांगितले की यांना काढून टाका हे टोलवाटोलवी करण्याशिवाय दुसरं काही करत नाहीत जे महापालिकेच्या अखत्यारीत आहेत त्यांना ते देखील न्याय देत नाहीत शासनाकडे पाठवतात आणि सहा महिने दुसकी फाइल जी फाईल जी आहे ती फिरत राहते अध्यक्ष महोदय आणि त्याच्यामुळे आता या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेमध्ये शिक्षण विभागामध्ये शिक्षक व शिक्षिकेतर कर्मचारी पंधरा पंधरा वर्ष काम करत आहेत थोक पगारावर काम करत आहेत त्यांना नियमित करण्याचा विषय जो आहे तो अजूनही टोलवा टोलवाटोलमध्येच अडकलेला आहे अध्यक्ष महोदय माझी मागणी आहे की या संबंधीमध्ये आस्थापनेवरील कायम पदावर त्यांना सामावून घेण्याची कार्यवाही देखील झाली पाहिजे दे, अध्यक्ष महोदय अशा प्रकारची माझी मागणी आहे अनेक गोष्टी ज्या आहेत ज्या महापालिकेच्या अंतर्गत ते करण्यासारख्या आहेत त्याला देखील अध्यक्ष महोदय दे टोलवाटोलवी केली जाते मग मा ठाणे महानगरपालिका नगरपालिका एन एम एम पदाची वेदन त्रुटी दूर करण्याचा विषय असो किंवा अन्य विषय असो आणि त्यामुळे त्याच्या संबंधामध्ये एक टाइम वाहून अशा प्रकारचं काम झालं पाहिजे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय फेरीवाला धोरण तर या मागच्या टर्म मध्ये मा दे देखील मी उपस्थित केलं होतं कशाकरता फेरीवाला धोरण जाहीर होत नाही प्रत्यक्षतेची अंमलबजावणी का होत नाही कामगार कार्यालयाने त्या ठिकाणी अधिकारी जरी नेमला होता तरी देखील अजून देखील प्रत्यक्ष वीस जणांची समिती होऊन फेरीवाला ना फेरीवाला क्षेत्राची त्या ठिकाणी घोषणा झालेली नाही ती कामगार फेरीवाला धोरण देखील या ठिकाणी अस्तित्वात नाही ते देखील अस्तित्वात आलं पाहिजे अध्यक्ष महोदय शहरामध्ये अनेक ठिकाणी रस्ता रुंदीकरणामध्ये अनेक लोक बाधित झालेच आहेत दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष त्यांना त्यांच्या त्यांना अजून त्यांना जागा मिळालेली नाही अध्यक्ष महोदय माझी या निमित्ताने मागणी अनेक घरांना मिळाली नाहीत अनेक त्यांना दुकानं मिळाली पाहिजे गाळे मिळाले पाहिजेत त्यांनाही मिळालेली नाही याची अध्यक्ष महोदय श्वेतपत्रिका काढण्यात यावी अनेक लोकांना चुकीच्या लोकांना देखील जागा दिल्या गेल्या आहेत परंतु प्रत्यक्ष ज्यांना गरज आहे ज्यांची ज्यांना तुम्ही कबूल केलेलं आहे की आपण बाधित आहात आपल्याला दिलं जाईल त्यांना दिलेलं नाही अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या निमित्ताने शहरामध्ये अनेक ठिकाणी सोसायटीच्या अंतर्गत देखील वृक्ष प्राधिकरणाकडे परवानगी घ्यायला लागते आणि मग त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोसायट्यांना जो खर्च परवडणारा नाही अशा प्रकारचा सोसायटीला खर्च करायला भाग पडलं जातं जर फाद्याची छटाई करायची असेल तर सो सोसायट्यांना ते दे पैसे द्यायला लागतात माझी या निमित्ताने मी मागच्या वेळेलाही अध्यक्ष मध्ये मागणी केली होती की महापालिकेने याच्याकरता चार पाच कोटी रुपये स्पेअर करावेत आणि ही छटाईचं काम जे आहे ते विनामूल्य या महापालिका क्षेत्रामध्ये या मोठ्या गृहसंकुलामध्ये किंवा छोट्या गृहसंकुलामध्ये केलं जावं मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली जाते त्याची देखील अध्यक्ष महोदय दाद का घेतली जात नाही हा देखील फार मोठा प्रश्न अध्यक्ष महोदय कचऱ्याचा प्रश्न तर मी आत्ता व्हाईट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये देखील मांडणार होतो अध्यक्षमध्ये आज या शहरामध्ये कचऱ्याचा प्रश्न जो आहे तो इतका म्हणजे त्याने आग पेटलेली तिथे कचऱ्याचा प्रश्न जो आहे तो पेटलेला आहे जागोजागी मला जो जो, जो चाळीस पन्नास फोन आले असतील एकही विभाग असा रे की तिथला कचरा उचलला जाणार नाही जागेला गेला, गेला नाही आणि त्यामुळे सहा महिने झाले हा प्रश्न ऐरणीवर येऊन देखील अधिकारी तिथलं प्रशासन हे काही झोपा करत का त्याला हे दिसत नाही का या हा की हा कचऱ्याचा प्रश्न पंचवीस लाख लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये आज कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची व्यवस्था जी आहे ती योग्य पद्धतीने नियोजन पद्धतीने मनमानी पद्धतीने तुम्ही काम केल्यानंतर हा प्रश्न एवढा मोठा ऐरणीवर आलाय की लोकांची आता किती त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होणारे अध्यक्ष महोदय अशा प्रकारे त्या ठिकाणी कचरा जो आहे तो जमा जमा होत आहे अध्यक्ष महोदय आणि त्याच्यामुळे या प्रश्नावर बरं लोकप्रतिनिधीही बोलवत नाही लोकप्रतिनिधी त्यांनी तुम्ही बोलवा त्यांच्यासंब त्यांच्याशी चर्चा करा खरंतर आमच्याकडे दोन दोन पॉवरफुल मंत्री पण आहेत तरी देखील हा प्रश्न कसा काय या ठिकाणी निर्माण होऊ शकतो याच्या संबंधामध्ये तातडीने पावलं उचलली गेली पाहिजेत अशा प्रकारची देखील माझी या निमित्ताने महोदय मागणी आहे वेदर शेडचा प्रश्न जो आहे तो तर अनेक वेळाला आम्ही सांगितलेला आहे त्याचा निर्णय पण होत आलेला आहे की अनेक सत्तर पंच्याहत्तर इमारतींनी इमारतीचं आयुष्य वाढावं म्हणून वेदर शेडला परवानगी देवी नियमित करावं नियमानुकूल करावं म्हणून सांगितलंय परंतु त्या तोही प्रश्न जो आहे तो मार्गी लागला जात नाही अध्यक्ष महोदय अनेक या संबंधामधले विषय जे आहेत ते मी या ठिकाणी केवळ विकासचे विषय जे आहेत ते उपस्थित केले अध्यक्ष महोदय ज्या ज्या मी मागण्या केल्या मी अपेक्षा करतो की संबंधी चौकशी याच्यासंबंधी ठोस आश्वासन आपल्या उत्तरामध्ये मिळेल अशा प्रकारची मी अपेक्षा करतो शेवटचा एक विधी आणि न्यायचा विषय आहे की चॅरिटी कमिशनरच्या कार्यालयामध्ये अनेक प्रकरणं जी आहेत ती प्रलंबित आहेत वर्षानुवर्ष एक तर माणसं नाहीत मॅनपॉवर पॉवर नाही त्याच्यामुळे देखील त्याच्यामध्ये ती प्रलंबित विषय आहेत आणि त्याच्यामुळे अनेक संस्थांना जे आहे ते खेटे काढण्याशिवाय दुसरं काही हाताला लागत नाही तर त्यासंबंधी देखील काही याच्यामध्ये ठोस अशा प्रकारचा ऍक्शन प्लॅन करता आला तर तो देखील करावा या निमित्ताने या पुरवणी मागण्यावर निश्चितपणे ठोस उत्तर द्यावीत अशा प्रकारची मी विनंती करतो धन्यवाद राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा